कारले कडू म्हटले की प्रथम डोळ्यासमोर काय येत असेल तर ते कारले. हिरवेगार आंबट आकाराचे, अंगावर करवतीसारखे दाते असलेली ही फळभाजी चवीला अत्यंत कडू असून अग्निवर्धक, उष्ण, लघु व रुक्ष गुणाची आहे. वजन कमी करण्यासाठी कारल्याचा रस पितात. रस घेण्याने काही त्रासदायक लक्षणे आढळल्यास तूपभात खाण्यास द्यावा. पित्तविकारात वेलीच्या पानाचा रस काढून त्यात सैंधव घालून घेण्याने उलटी होऊन पित्त बाहेर पडते. मुतखडा मूत्रविकारात एक कप कारल्याचा रस काढून घेण्याने मुतखडा विरघळून जातो व मूत्रविकार दूर होतात. काविळीत कारल्याचा रस अर्धा कप प्रमाणात प्रकृतीमान पास पाहून सूर्योदयापूर्वी अनिशीपोटी तीन दिवस घ्यावा. साधारणतः अर्धा तास काही खाऊ नये. मधुमेहात साखरेचे प्रमाण कमी होण्यासाठी कारल्याचा रस एक कप घ्यावा किंवा जेवणात कारल्याची भाजी करून घ्यावी.